अपघात झाला तो दुर्दैवी आहे नक्कीच. मी आजच माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, राज्याचे पालकमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री यांना देखील आजच सांगणार आहे की जेवढ्या ट्रक या मार्गावरून जातात, आळंदीच्या या वारीच्या दरम्यान एकही ट्रक इकडनं जाता कामा नये. बाहेरची ओव्हरलोड ते सगळ्या एक्सप्रेसवेनी ट्रक वळवण्यात यावा, कारण अशी दुर्घटना 2 वर्षापूर्वी देखील घडली होती आणि सात्यामध्ये ती दुर्घटना घडली होती. पुन्हा या दुर्घटना होऊ नये. जे वारकरी आळंदीच्या वारीला जातात त्यांना पूर्णपणे संरक्षण मिळालं पाहिजे. मी देखील तुमच्या सगळ्यांच्या भावना समजतो. मी यांच्याशी देखील, मृतांच्या नातेवाईकाशी देखील बोललो. मी सकाळपासून त्यांच्या इतर नातेवाईकांशी बोललो. आमचे अक्षय महाराज भोसले सकाळपासून खरं तर माझ्या संपर्कात होते, ते देखील होतो. मी जरा थोडा बाहेरगावी असल्यामुळं मला थोडा यायला उशीर झाला, परंतु आपण सगळे या संदर्भामध्ये एकीने हा मार्ग काढू. पण मी तुम्हाला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून आश्वासन देतो, याचं 2च दिवसामध्ये या अंडरपासचं काम चालू होईल, एवढं मी तुम्हाला सांगतो.
गेल्या गेल्या पूर्ण गर्दी होती. काही लोक इकडे पडली होती, काही लोक तिथं पडली होती, काही जखमी समोर होती आणि ते डेड बॉडी ज्यांची यांची मिसेस होते ती साईडला कंटेनरच्या खाली होती. त्यामुळे पहिले पेशंट आम्ही गाडीत भरले. त्याच्यानंतर जी बॉडी आहे ती गाडीत जमा करून पहिले पेशंटला आम्ही हलवायचा प्रयत्न केला. पहिले कामशेतला महावीर हॉस्पिटलला पेशंट आपण पहिले पहिले ते पोच केले.
नेमकं दिंडी कुठल्या बाजूने कुठे चालली होती नेमकं?
दिंडी कामशेत पासून बाहेर पडत होती आणि कंटेनर पुण्याहून मुंबई बाजून चालला होता. बाकीच्या गाड्या थांबलेल्या होत्या. एक रिक्षा थांबली होती, त्या रिक्षाला उडून ह्या लोकांना त्यांनी जम्पिंग करून टाकलं.
प्रथमदर्शनी तुम्हाला काय वाटतं, कशामुळे ऍक्सिडेंट झाला? म्हणजे ड्रायव्हर
गाडी त्याचं लक्ष नसणार, गाडी न्यूट्रल असल्यामुळे हे सगळं प्रकार झालेलं आहे. पुढे गाड्या थांबलेल्या होत्या तरी त्यांनी काही पाहिलं नाही. तो त्याच्या काय चुकी ते तर त्यालाच माहिती, पण त्यांनी क्रॉसिंग करता त्यांनी बघायचं त्याचं काम होतं.